वाईशहर समस्यांच्या गर्तेत. वाईशहर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष काशिनाथ शेलार यांच्याकडून मुख्याधिकारी वाई नगर परिषद व नगररचना मंत्री महाराष्ट्र राज्य यांना निवेदन. कायमस्वरूपी त्वरित कारवाईचा इशारा तसेच निवेदनाची दखल न घेतल्यास प्रलंबित नानानानीपार्क गणपती मंदिरासमोर वाई येथे आत्मदहनाचा इशारा. वाई शहरातील नागरी समस्यांबाबतचे निवेदन भाजपा शहर अध्यक्षांनी संजीवनी दळवी मुख्याधिकारी नगर परिषद वाई तसेच नगररचना मंत्री महाराष्ट्र राज्य यांना देऊन तीन महिने उलटूनही वाई शहराची परिस्थिती जैसे थे असल्यामुळे सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी वाई शहराच्या नागरी समस्या सोडवण्याची आर्त हाक पुन्हा एकदा भाजप शहराध्यक्ष काशिनाथ शेलार यांनी प्रलंबित नानानानीपार्क गणपती मंदिरासमोर गणपती आळी वाई येथे दिली असून त्वरित कार्यवाही न झाल्यास आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी जाहीरपणे दिला आहे. घंटागाडीची अनियमितता, पाण्याच्या निश्चित नसलेल्या वेळा, वाई शहरातील प्रमुख रस्ते, गणपती आळी, भाजी मंडई येथील अतिक्रमणे, परिणामी वाहन पार्किंगच्या समस्या, त्यामुळे होणारी वाहतूक कोंडी, नागरिकांना पायी चालताना येणारे अडथळे, त्यामुळे अपघाताची भीती, वाहन पार्किंगसाठी मारलेल्या पांढऱ्या पट्ट्याच्या आत हातगाड्यांची अतिक्रमणे अशा अनेक समस्या आहेत. शहरात बांधकाम परवाना नसताना होणारी बांधकामे, महत्त्वाचे म्हणजे नानानानीपार्क, वीर जीव जीवा महाले उद्यानामधील चारचाकी गाडीतील वाहनतळ, दारुड्यांच्या बैठका या ठिकाणी होतात. त्यासाठी संरक्षण भिंत बांधणे, हातगाड्या फिरत्या असाव्यात, भाजी मंडईतील हुतात्मा स्मारकाभोवतीचे अतिक्रमण हटवणे या सर्व समस्यावर त्वरित कायमस्वरूपी कारवाई व्हावी असा इशारा भाजप वाई शहराध्यक्षांनी निवेदनात दिला आहे. नानानानीपार्क येथील बेकायदेशीर वाहनाचा मार्ग बंद करण्याचे व त्या ठिकाणी संरक्षक कठडा बांधण्याचे आश्वासन कोमल साबळे, बांधकाम विभाग, वाई परिषद यांनी दिले आहे. पोलीस प्रशासनही यावेळी हजर होते.
वाई शहराला एक चांगलं उद्यान असावं या उद्देशानं पंचवीस तीस वर्षापूर्वी तर नानानानीपार्क म्हणून नगरपालिकेमार्फत त्याची उभारणी करण्याचे काम सुरू झालं. आज पंचवीसावं वर्ष आहे जवळपास. आजही वस्तुस्थिती तीच आहे. दर पाच वर्षानं आमदारांनी इथं कोट्यवधी रुपये टाकायचे खर्च करायला आणि त्या पैशांची काय विल्हेवाट लागते हे आता आपण आपल्या चित्रित स्वरूपात तुम्ही बघत असाल.
एक नागरिक वाई वाई शहराचा एक जागृत नागरिक म्हणून हे उघड्या डोळ्यांनी पाहावंसं वाटत नाही. काल ज्यावेळेला आम्ही नदी स्वच्छता करायला समोर उभे होतो, काम करत होतो, त्यावेळेला एक ट्रॅक्टर इथं आला, ट्रक, त्याच्यातून मस्तपैकी चांगल्या दोन गाड्या पार्किंग केल्या, निघून गेल्या. इथं सगळं पार्किंगचा अड्डाच बनलेला आहे. ठीक आहे, पश्चिम भागातल्या लोकांना, नागरिकांना इथून वा वाईतून त्या पश्चिम भागात जाण्यासाठी काही गाड्या इथं असतात, त्यांची सोय गटराच्या बाजूला त्यांनी करावी. आणि हा जो नानानानीपार्क हा पूर्णपणे कोणत्याही गाडीसाठी पार्किंगची व्यवस्था न व्हावी अशी व्यवस्था नगरपालिकेने करावी. मात्र शास प्रशासनाकडून कोणतंही आश्वासन दिलं जात नाही. मागच्या महिन्यामध्येच काम चालू होतं, त्यावेळेला शेतकरी काय तो शेतकरी मेळावा झाला, झालेल्या कामाची काय गती आहे त्याचं आपण पाहू शकता. वाई शहरातील समस्या नागरिकांच्या की ज्या अतिक्रमण असतील, बेकायदेशीर बांधकाम असतील, घंटागाडी असेल, नळाचं पाणी यायचं प्यायचं असेल, या बाबतीतला तीन महिन्यापूर्वी लिखित स्वरूपात आम्ही नगरपालिकेला निवेदन दिलं होतं. दोन तीन दिवसात तुमचे प्रश्न सोडवतो नागरिकांचे असं आश्वासन दिलं होतं. मात्र आता तीन चार महिने झाले तरी नगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची कारवाई याच्या विरुद्ध झालेली नाही. दुर्दैवाने आज वाई शहरातील नागरिक तसं म्हटलं तर सुशिक्षित दिसत आहेत. ज्या काही समस्या असतील त्या समस्येवर मात करून आपण पुढे जायचं एवढंच फक्त त्यांच्या हातात आहे. पण त्या सम ज्या नगरपालिकेला आपण टॅक्स स्वरूपात पैसे देतो, पाण्याचे पैसे देतो, कचरा उचलायचे पैसे देतो, ती सुविधा आपल्याला मिळाली पाहिजे का नाही मिळाली पाहिजे याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते काय याच्या विरुद्ध आवाज उठवत नाहीत माहीत नाही. प्रत्येक गोष्ट नागरिकांनीच आवाज उठवायचा ही वेळ काय यावी याचाही प्रशासनाने विचार करावा. मी काल याच्या बाबतीत नगरपालिकेला एक आवाहन केलं होतं, जर का आज अकरा बारा वाजेपर्यंत इथं एक जरी गाडी उभी राहिली तर मी आत्मदहन करणार आहे. काल ज्यावेळेला इशारा देऊनही आज अखेर कोणतीही प्रक्रिया याच्या विरुद्ध झाली नाही. मात्र पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांनी मला काकुळतीने विनंती केलेली आहे की मामा संध्याकाळपर्यंत थांबा, पूर्ण रस्त्याचं अलीकडचं काम आम्ही बंद करतो, उद्यापासून इथं एकही गाडी राहणार नाही. ज्या काही तुमच्या सूचना होत्या, कचरा कुंडी असेल किंवा पाणी प्यायचं पाणी असेल किंवा अतिक्रमण असेल, येत्या एक दोन दिवसामध्ये आम्ही त्याच्यावर धडक कारवाई करतो असं मला आज ते पत्र देणार आहेत. आणि निव्वळ त्याच आश्वासनामुळं मी शेवटचा चान्स त्यांना देत आहे. मी जे आजकाल जाहीर केलं होतं की मी इथं आत्मदहन करणार आहे, दोन दिवसात जर का ह्या ह्याच्यावर त्यांनी तोडगा काढला नाही, प्रत्यक्ष कृती केली नाही, तर मात्र मी येत्या काही दिवसामध्ये मी माझं जे काय जाहीर केलं होतं ते आश्वासन मी पूर्ण करणार नागरिकांच्यासाठी.
साहेब केव्हा येऊ?
नागरिकांच्यासाठी जे जे करता येईल ते मी करण्याचा प्रयत्न करणार आणि त्याच्याशी मी कटिबद्ध आहे. मात्र नगरपालिकेने ती वेळ येऊ देणे. आज नगरपालिकेच्या वतीनं साबळे मॅडम इथं आलेले आहेत, त्या मला आता तुमच्यासमोर जे काय आश्वासन देतील ते त्यांनी पाळावं, अन्यथा कोणत्याही अधिकाऱ्याला मी सोडणार नाही असं जाहीर करतो.
सोशल मीडियाच्या माध्यमातून वाई शहरातल्या एका जबाबदार नागरिकानं मूलभूत गरजांबद्दल एक वक्तव्य केलं होतं. वाई शहरात पाणी सुरुवातीला एक दिवसाआड येत होतं, नंतर एकच वेळ यायला लागले. त्याच्यावर लाईट बिल वाचवण्यासाठी ही प्रक्रिया राबवली जात असल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात आलं.
नाही, त्या राजकारणात मी पडू इच्छित नाहीये. वस्तुस्थिती काय की आज पाणी येत नाहीये. ज्या प्रमाणात पाणी यायला पाहिजे होतं, साडेनऊ ते साडेदहा जर पाणी यायची वेळ असेल तर ते त्या वेळात आलंच पाहिजे. मात्र पावणे दहा वाजता पाणी यायचं, ते पण अगदी अर्ध एक इंचीला अर्धा इंची पाणी आणि साडेदहाला मात्र ते गायब व्हायचं. ह्या प्रक्रियेविरुद्ध आमचा आक्षेप आहे. लाईटचे पैसे नाहीत किंवा काय नाही, तो त्यांचा त्यांचा प्रश्न असेल, त्याच्यावर मी पडत नाही.
नानानानीपार्क वास्तविकरित्या शहरातल्या.
शेलार सरांना त्यांनी जे काही सूचना दिल्यात आणि जे आमचं जे काम अर्धवट आहे ते आताच प्रोसेसनं तर चालूच आहे, ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न नक्की करू आणि दोन दिवसामध्ये तसं त्यांना कळवू. आणि उर्वरित जे काय असतील कामं, कचऱ्याचा प्रश्न असतील ते त्या संबंधित विभाग प्रमुखांना त्याबद्दल सूचित करून ते करून घेऊ.
मग त्यांनी आत्मदहनातून माघार घ्यावी असं वाटतं का आपल्याला?
माघार घ्यावी त्यांनी. हो हो, मी सगळं जे काही त्यांनी सूचना दिलेल्या आहेत किंवा जे काही सांगितलं असेल, पेंडिंग जे विषय असतील आमच्याकडून जे असतील ते आम्ही मार्गी लावू.
धन्यवाद.